चला, राम राम सर्वांना आणि नमस्कार. आपल्या सर्वांचं आपल्या बेधडक कट्ट्यावर स्वागत आहे मित्रांनो. आजचा आपला लुक पाहून तुम्हाला काही प्रश्न पडत असतील की महाराज आज कुण्या लुकमध्ये आहेत, तर आपला ओरिजिनल लुक हाच आहे. हेच लुक आपला खरा आहे, कारण आजची आपली तारीख लग्नाची, आजची म्हणजे माझी नाही, मी ज्याची तारीख घेतो लग्न लावण्यासाठी त्यांची तारीख आहे ती औसा या ठिकाणी आपलं आजचं काम पार पडणार आहे. आपल्या लामजना गावची लेकमाता या ठिकाणी त्यांचा शुभविवाह सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. विजय मंगल कार्यालय तुळजापूर मोठ या ठिकाणी मी लवकरच आलो आहे. याचं कारण हे असं आहे की ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे मी आज खूप लवकर येऊन या ठिकाणी बसणं का होईना या विचारानं मी या ठिकाणी आलो आहे. तुम्ही जर पाहत असाल तर अतिशय सुंदर असं डेकोरेशनचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. या ठिकाणी कॅमेरामॅन, मी, बाजीवाले, डेकोरेशनवाले एवढे सर्वजण आलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये सर्व पाहुणे मंडळी येतील आणि आपले जी विधी आहे, आपला जे कार्यक्रम आहे ते आज नेमकं महाराजाचं काम काय हे तुम्हाला आज पाहायला भेटेल, कारण महाराजाचा आपला हा पहिलाच ब्लॉग आहे. चला मित्रांनो, जाऊ आता थोड्या वेळात पुढे. तर मंडळी, आता या ठिकाणी आहेर सर्व काही झालेले आहेत आणि आहेर करून तुम्ही पाहू शकता, आत्ताच मी या ठिकाणी पूजा मांडून घेतलो आहे. आता लगेचच नवरदेव आल्यानंतर या ठिकाणी मंगळाष्टकाला सुरुवात होणार आहे. सर्व काही अतिथी पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. सुंदर स्टेज डेकोरेशन झालेलं आहे. पूजा कशी मांडली मित्रांनो, नक्की सांगा. धोती बघा माझी.
एकदा तसंच समोर बघून असं हे करा.